लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत समर्थांची जन्मभूमी मंगरुळ दस्तगीर येथील एक ज्येष्ठ व्यक्ती आहेत, हरगे काकाजी आपल्यासोबत आहेत. त्यांचं Harge hardware, Harge auto centre अगदी रोड टच आहे, लागून आहे. मंगरुळ दस्तगीरला जसंही आपण प्रवेश करतो तिथे आहे. आणि त्यांनी प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांना पाहिलेलं जरी नसेल, तसे ते गणपती महाराज म्हणून एक इथे होऊन गेलेले आहेत आणि त्यांचे ते शिष्य आहेत. परंतु समर्थ लहानुजी बाबांचा त्यांना त्यांच्या जीवन प्रवासामध्ये आलेला साक्षात्कार जबरदस्त आहे. तर ते आपल्याला सांगणार आहेत. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा. सर्वात आधी तुमचं नाव सांगून द्या मला.
माझं नाव रामचंद्र दौलतरावजी हरगे.
मूळचे राहणारे?
मूळचे राहणारे तसे आम्ही बोदडच्या, वर्धा जिल्ह्यामध्ये बोदड इथं आहे, तिथल्या रोहणासाठी.
अच्छा, हो हो हो, रोहना साईडला, बरोबर.
तर मग तिथून आम्ही इथं जळगावला आलो.
अच्छा
मग जळगाववरून मंगरूळ पेठ रघुनाथपूरला मुक्कामी झाला.
अच्छा, बरोबर आहे.
हो
तर तुम्ही समर्थ लहानुजी बाबांचा तुमच्या जीवन प्रवासात जो प्रसंग घडला तो प्रसंग सांगा थोडक्यात.
हो. माझ्या जीवनातला एक प्रसंग असा आहे, तसे दोन प्रसंग घडलेले आहे.
हो, सांगा ना, दोन्ही सांगा.
हो. तर पहिला प्रसंग म्हणजे असा आहे का मी पहिले जळगावला राहत होतो.
अच्छा,
तर आमच्या त्या भाऊबंदकीमध्ये थोडासा वाद असल्यामुळे मग ते बरोबर चालत नव्हतं.
हो
मग मी निर्णय घेतला का बाबा मी मंगरूळ दस्तगीरला जाऊ, वेगळं राहून जायचं.
हो, वेगळं राहून जायचं बा, वादविवाद करण्यापेक्षा.
हो.
बरोबर.
तर हे वेगळं राहायचं किंवा जागा सोडून द्यायची प्रेरणा मला त्या लहानुजी महाराजाकडूनच मिळाली.
असं काय, कशी काय मिळाली सांगा ते.
हो, सांगतो ना ते. तर मी शेतकरी माणूस, शेती करता उन्हाळ्यामध्ये
हो
शेतामध्ये वखर वाहण्याकरिता मी वखरत असताना
हं. हो.
न्याहारीचा वेळ झाला.
हो.
न्याहारीचा वेळ झाल्याच्या नंतर या धामणगाव रोड एक स्टँड आहे याचं पूर्ण धामणगावला जे पाणी गेले ना,
हं, हं.
काय म्हणतात बा त्याला,
कॅनल.
कॅनल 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 नाही, कॅनल हे पाईपलाईन गेलेली आहे.
हो. पाईपलाईन गेली.
हो, पाईपलाईनचं एक स्टँड होतं तिथं, कॉक होता तिथं.
हां. अच्छा, ते कॉक होता. कॉक वगैरे सोडायचा. बरं.
हो, तर मग मी तिथं बसलो, न्याहारी करावं बा आपण इथं येऊन.
हं. हो.
तर मग त्यावेळेला एक असा म्हणजे पांढरी चक्क कपडे घातलेला, धोतर नेसलेला, काडी हातात, आणि तो माझ्याजवळ आला.
बरं. हो. बरं. व्यक्ती.
तो व्यक्ती माझ्याजवळ आला.
हो.
माझ्याजवळ आल्याच्या नंतर त्यांनी माझी परीक्षा घेतली. मी जेवण करायला बसलो होतो त्या वरतं, मी बकेट तिथे लावून दिली पाण्याची.
बर. हो. हो.
तो तर आपली भरते बा जेवणाच्या वेळेपर्यंत.
भरते बा. हो.
तर हे व्यक्ती म्हणायला लागली का तू एवढा विचार कशाला करतो?
हां. एक
त्याच रात्री आमचं थोडंसं भाऊबंदकीत थोडंसं कसा वाद झाला होता.
म्हणजे काही विचारपूस नाही आणि एकाएकीच म्हणे तू इतका विचार कायला करतो.
मग हो, तर नाश्ता करायच्या वेळेला डोक्यामध्ये ते विचार आले.
बरं. हो. हो.
मग विचार आल्याच्या नंतर ते व्यक्ती आली अशी काळी टेकून, ते इतका विचार तू कशाला करून राहिला, कायचा विचार करतो, काय आणलं होतं सोबत, तू काय नेणार, भानगडासोबत नेशीन का काय सोबत नेतं?
हो. बरं. बापरे!
हो,
हां.
तर म्हटलं बाबाजी मी नेत काहीच
हो. तुम्हाला बोलता बोलता आता हे सांगताना गहिवरून येऊन राहिलं, दाटून आलं.
नाही.
बरोबर. हां. काय म्हटलं तुम्ही?
दुःख एकच वाटते म्हटलं,
हां.
का हे भाऊबंदकीत कसं बा
हो.
असंच चालणार आहे म्हणे या जीवनात, असंच आहे म्हणे.
हां. बा असं काय?
हो, याचा शोक करत बसू नको म्हणे.
हां. बरं.
भांडण करण्यापेक्षा निर्णय घेणं महत्वाचं आहे म्हणे.
हो. बाप!
हो म्हणलं बाबाजी. तर मग एक सांगा म्हणे, मी आता या बकेटीतलं पाणी पिऊ का म्हणे. बकेट भरली होती.
हो.
मी म्हटलं प्या ना म्हटलं, प्या म्हटलं.
हं.
मग कसं पिऊ म्हणे, काहीच नाही म्हणे इथं प्यायला.
हं.
तोंड लावा म्हणलं, तोंड बकेटला वर तर मी उचलतो, तुम्ही प्या म्हटलं पाणी.
बरं. हो.
तर नाही म्हणते, पाणी उष्ण होऊन जाईल म्हणते, तुमचं जेवण चालू आहे म्हणते.
बरं.
बरं, मग असं करा म्हटलं. मग मी त्यांना एक शिदुरीच्या डब्यातलं ते पोळी वगैरे बाजूला ठेवून त्यांना तो डबा पाणी पिण्यासाठी दिला.
हो. बरं.
पाणी प्यायले.
हो.
पाणी प्यायल्याच्या नंतर बरं म्हणते, मग आता चालतो म्हणते.
हां. हो.
मग चालला म्हणलं, आता माझंही झालंच आहे म्हणलं, चला मिळूनच जाऊ म्हणलं आता आपण.
हां. हां, हां, हां.
मग मिळून जाऊ म्हटल्यानंतर माझी ते भरलेली बकेट आणि माझी जाण्याची क्रिया आणि त्याची जाण्याची क्रिया, मग असं जोडीनं आम्ही चाललो.
हो. हो. चालले दोघं.
जोडीनं चालता चालता मग ते असे मागं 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 राहत गेले आणि माझं इकडं सुरू बोलणं सुरू, चालणं सुरू, बोलणं सुरू.
राहत गेले. हां. चालणं सुरूच तुमचं. बोलणं सुरू. बोलणं सुरू.
का तेव्हा असं झालं, ते तसं झालं, बाबाजी असं झालं, मग का बाबाजी हे खरं आहे का, का बाबाजी हे जमलं का, म्हणजे असं म्हणते ना.
हो. हां.
का बाबाजी म्हणल्यानंतर माझं लक्ष गेलं मागं, तर बाबाजी गायब.
हो, हो. हो. तर बाबाजी मग गायब. हां.
मग बाबाजी गायब झाल्याच्या नंतर
हां.
त्याच वेळी मी खाली बसलो.
असं काय.
अंगाला घाम आला, कपडे ओले झाले, काही थोडी शांती घेतली त्यावेळेस.
हां. हो, हो.
शांती घेतल्याच्या नंतर मग निर्णय घेतला. मग ते बकेट उचलली, शेतामध्ये गेलो, बैल सोडले, वखर धुतला आणि घराकडं वापस चाललो आलो.
हं. हो.
चाललो आलो. मग तिथं घरी आल्याच्या नंतर जेवण केलं आणि झोपलो.
हं. हो.
मला एकदम 4 वाजेवरी म्हणजे 3-4 घंटे इतकी काही झोप लागली तर बिलकुल म्हणजे सुन्न अवस्थेत.
हं. हो.
हां,
पडून राहिलं.
आणि मग ते घटना आठवली.
त्याच्यानंतर? हो.
मग हे काय असं, मग माझं त्याच्यावर चिंतन सुरू झालं का असं का घडलं असं बा आपल्या जीवनामध्ये.
हो, कोण असं? चिंतन सुरू झालं. हो, हो. हो, हो.
तर
आणि तो व्यक्ती कोण असावा असा अंदाज कसा लागला तुम्हाला?
तो व्यक्ती कोण असावा,
बरं.
भानुदास महाराज म्हणजे माझे सख्खे जावई.
अच्छा. बरोबर.
पहिले डिलिव्हरीमध्ये आमची बहीण व्हावी.
हो, हो. तो बरोबर.
तर म्हटलं मग लहानुजी महाराज, भामदास महाराज, लहानुजी महाराज भामदास महाराजांचं प्रेम
हो.
आणि मूर्ती तर म्हणलं तशीच दिसत होती, मग लहानुजी महाराज तर नसं
बरोबर. हं.
म्हणून मग त्यांची माझ्यावर थोडीशी आणखी श्रद्धा वाढली.
श्रद्धा बाबाजी.
हा त्यांचा एक पहिला अनुभव.
हो, हो.